समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी गुरुकुल एज्युकेशन माळवाडी येथे MSCIT जून जुलै 2025 परीक्षा सत्रातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणपत्रक तसेच प्रमाणपत्र वितरण समारंभ मोठ्या आनंदात व उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र साळुंखे, SBU MKCL LC Sangli हे लाभले, तर दैनिक बंधुता व सत्यवेदचे पत्रकार पंकज गाडे, क्रांतीसूर्य न्यूजचे संपादक शशिकांत राजवंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात यशस्वी विद्यार्थ्यांना गुणपत्रिका व गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये 10वी शिक्षण झाल्यानंतर कौटुंबिक कारणास्तव शिक्षणापासून वंचित राहून सध्या शेतमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या सिद्धराय ऐवळे यांनी ध्येय आणि चिकाटीच्या जोरावर संगणकीय ज्ञानाची गरज ओळखून गुरुकुल एज्युकेशन माळवाडी येथे MSCIT साठी प्रवेश घेतला व या परीक्षेमध्ये ते चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. त्याबद्दल गुरुकुल एज्युकेशनच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी राजेंद्र साळुंखे, शशिकांत राजवंत व आर्य महा ई सेवा केंद्र भिलवडीतर्फे सौ अर्चना अमोल मगदुम यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. त्यांनी संगणक शिक्षणाचे वाढते महत्त्व, डिजिटल युगातील संधी तसेच MSCIT या कोर्समुळे करिअरमध्ये होणाऱ्या प्रगतीबाबत माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने पुढे जाण्याचे आणि सातत्याने शिकत राहण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचा आनंद साजरा करत संस्थेच्या सर्व शिक्षकांचे आणि मार्गदर्शकांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाचे स्वागत, प्रास्ताविक, सूत्रसंचलन, आयोजन गुरुकुल एज्युकेशन माळवाडीचे सर्वेसर्वा अमोल मगदुम यांनी केले. टीम मेंबर म्हणून अरुणा शिंदे, श्वेता सपकाळ व करीना डिग्रजे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उपस्थितांचे आभार देखील अमोल मगदुम यांनीच मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी संस्थेचे अभिनंदन केले आणि विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
2 नोव्हेंबर 2025 रोजी गुरुकुल कॉम्प्युटर एज्युकेशनमध्ये माळवाडी येथे MSITमधील जून आणि जुलै बॅचेसमधील विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम खूप उत्साहात संपन्न झाला. त्यामध्ये सर्व विद्यार्थी तसेच गुरुकुल एज्युकेशनचे अमोल मगदुम सर आणि मी स्वतः इथं उपस्थित होतो.
गुरुकुल एज्युकेशन माळवाडी येथे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे MSCIT certificate वितरणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यामध्ये विशेषतः सिद्धराय आयवळे ह्या विद्यार्थ्यांनी शेती व्यवसाय बघत बघत आणि वयाचा मर्यादा न ठेवता त्यांनी MSCIT हा कोर्स जिद्दीने आणि चिकाटीने पूर्ण केला. शैक्षणिक गॅप खूप पडला असतानासुद्धा त्यांनी स्वतःच्या चिकाटीच्या जोरावरती त्यांनी हा कोर्स यशस्वीरित्या पूर्ण करून चांगले मार्क्स पाडले, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
मला पहिले सुरुवातीला कॅम्प्युटर कोर्स हा मला व्यवस्थित असं काही येत नव्हतं, पण आता कॅम्प्युटर बसायलाही धाडस वाढलं. ह्या कोर्सचा पूर्ण फायदा होतो आहे आणि तुम्ही पण करून घ्या भविष्यात आणि.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.